नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Umang News मध्ये. तर आता आपण उपस्थित आहोत अ, ठाण्यामध्ये, जिथे वॉर्ड क्रमांक बावीसच्या अ, पवन कदम साहेब, सुधीर कोकाटे साहेब आणि महा बीजेपीचे नम्रता कोहली आणि उषाताई वाघ यांच्या प्रचार रॅलीला जोरदार सुरुवात झालेली आहे. गेल्या पाच ते सहा दिवसापासून ही प्रचार रॅली एकदम जोरात सुरू आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या प्रचार रॅलीला लोकांचे जे बहुमत आहे, लोकांचा जो त्यांना साथ आहे, लोकांचा जो त्यांना प्रतिसाद आहे, खूप चांगल्या पद्धतीने मिळत आहे. एका हजारोपेक्षा जास्त शिवसैनिक असो किंवा बीजेपीचे त्यांचे सपोर्टर्स असो, त्यांनी आज रॅलीला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्या इथं प्रतिसाद दिलेला आहे. आणि रॅली सुरू झाल्यापासूनच पवन दादा असो, सुधीर दादा असो किंवा महायुतीचे असो, या सर्वांसाठी हे रॅलीमध्ये उतरलेले आहेत. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला ठाणे महानगरपालिका निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर ठाण्यामध्ये निवडणुकीचा माहोल आहे तो एकदम एकदमच वेगळ्या पद्धतीने बदललेला आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की लोक त्यांच्या सोबत पाठीशी वॉर्ड क्रमांक बावीस मध्ये या चौघांच्या पाठीशी किती खंबीर आणि खंबीरपणाने उभे आहेत. आणि आपण त्यांच्याशी पुढे जाऊन सर्व लोकांची, इथल्या ज्या लोकांचे मनोगत आहेत ते सर्वांचे त्यांचे मनोगत व्यक्त करून घेऊयात आणि आपण त्यांच्याशी पुढे जाऊन थोडंफार संवाद साधूयात. आणि आपले पवन दादा आणि आपले सुधीर दादा आणि महायुतीचे बाकीचे उमेदवार त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत.
तर मग वॉर्ड क्रमांक बावीस मधून आपले पवन दादा, सुधीर कोकाटे साहेब, उषाताई आणि नम्रताताई या च- चारही उमेदवार महायुतीमधून वॉर्ड क्रमांक बावीस मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर त्यावर तुम्ही काय सांगाल आणि तुम्ही कशा पद्धतीने त्यांना अं, निवडणुकीमध्ये त्यांना विजयी करू?
हो, निवडणुकीमध्ये विजय तर या चारही उमेदवारांचा होणार आहे. अं, म्हणजे सोळा तारखेला आपण गुलाल उधळणार आहोत, त्याबद्दल आम्ही निश्चिंत आहोत. अं, या बावीस वॉर्ड क्रमांक बावीस मधून अं, शिवसेनेचे अं, अधिकृत उमेदवार अं, पवन काशीनाथ कदम यांनी अं, आज दहा वर्ष गेले अं, म्हणजे या विभागामध्ये सतत ते काम करत आहेत. अं, त्यांच्या धर्मपत्नी पल्लवीताई पवन कदम ह्या आपल्या ठाण्याच्या अं, माजी उपमहापौर होत्या. त्यांच्या त्या काळापासून दहा आज दहा ते पाच जवळजवळ वीस वर्ष पवनजी या विभागामध्ये संपूर्ण नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अग्रेसर आहेत. तसेच अं, यावर्षी एक अं, अं, भाजपने नवीन आपला उमेदवार दिलेला आहे उषाताई विशाल वाघ यांच्या रूपाने, परंतु त्यांचं सुद्धा आज ग्रास लेवलला काम अं, तीन चार वर्ष चालू आहे. आणि आमचे महायुतीचे सर्व चारही उमेदवार अं, हे, अं, आता असं नाही पण एक दहा वर्षापासून सतत, पाच दहा वर्षापासून सतत या विभागामध्ये त्यांचं काम आधीपासून सुरूच आहे. त्याच्यामुळे ते चारही महायुतीचे उमेदवार हे कमळ आणि अ, धनुष्यबाण या चिन्हावर आमचे सुधीरदादा कोकाटे आहेत, अ, उषाताई वाघ आहेत, नम्रता कोळी आहेत, शिवाय आमचे पवन पवन कदम साहेब आहेत, ते निवडून येतील आणि निश्चितच इथे महायुतीचा भगवा फडकेल यात आम्हाला शंका नाही. जय महाराष्ट्र.
मॅडम, काय सांगाल, आज वॉर्ड क्रमांक बावीस मधून पवनदादा आणि सुधीर कोकाटे यांचा प- प्रचार रॅली बऱ्याच दिवसापासून खूप जोरदाराने सुरू आहे आणि लोकांचाही त्यांना खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
कदम अ, पवन कदम साहेब हे बऱ्याच वर्ष इथे नगरसेवक म्हणून काम करत होते आणि त्यांच्या मिसेस पण आता मध्ये उपमहापौर होत्या आणि त्यांनी इथे बरेच कामं केलेली आहेत. अ, रस्त्याचे, लोकांचे पाण्याचे प्रश्न सोडवलेले आहेत, अ, परत अ, गटार वगैरे, म्हणजे सगळंच त्यांनी भरपूर काम इथे केलेले आहे. त्यामुळे त्यांना तर इथे भरपूर मतं मिळणारच आहेत, कारण ते ते असे ह्याच्याने नाही, त्यांच्या कामाने ते बोलतात आणि त्यांचं उत्तम काम आहे, त्यामुळे ते नक्कीच निवडून येणार.
काय वाटतं, यावेळी महायुतीचा महा महापौर बसणार का शिवसेनेचा?
शिवसेनेचा.
जय महाराष्ट्र. हे बघा, जय महाराष्ट्र. या युती महायुतीचे सगळ्या प्रचंड बहुमताने निवडून येणार. विजयी भव.
आमच्या माणसाला आम्ही देणार चाळी बजेट चाळीस जणांना.
काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक अ, कशी पार पडणार आहे वॉर्ड क्रमांक बावीस?
मस्त मस्त मताने बहुमताने येणार.
तुमचा प्रतिसाद दादांसोबत आहे नेहमी?
हो हो नेहमी.
पवन काशीनाथ कदम यांच्याबद्दल मी बोलते. हे आमच्याकडे कधी पण, आम्ही रात्री अपरात्री कधी पण बोलवलं तरी ते धाव हाकेला धावून येतात आमच्याकडे आणि आमची कामं अगदी व्यवस्थितपणे पार पडतात. त्याच्यामुळे आमच्या म्हणजे विजय हा आम्ही करूनच देणार त्यांना निवडून. महायुतीचा तर विजय होणारच, पण आमच्या साहेबांचा पण आम्ही विजय करून देणार.
शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचा प्रभाग क्रमांक बावीस मध्ये जोरदार प्रचार सुरू आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की हे चारही उमेदवार भरघोस मतांनी सोळा तारखेला विजयी होऊन आपल्या महापालिकेवरती भगवा फडकावणार. शिवसेना, शिवसेना भाजपा महायुतीचा.
जिंदाबाद.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा.
प्रभाग क्रमांक बावीस मधून शिवसेना भाजपा रिपाईचे महायुतीचे चार उमेदवार लढत आहेत आणि त्यांच्यामध्ये आपले श्री पवन काशीनाथ कदम आणि आपल्या जैन आपला नम्रता जयेंद्र कोळी, उषा विशाल वाघ आणि आपले सुधीर विष्णू कोकाटे हे आपल्या महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांनी जी कामं केली आहेत, पा-, पाच वर्षाचा कालावधी असतो, पण कोविडमध्ये हा कालावधी वाढला. या कोविड असतानाही राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार डॉक्टर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी कामं केली त्या कामाची पोचपावती येत्या सोळा तारखेला या चारही उमेदवाराला इकडची जनता देणार आणि ते भरघोस मतांनी विजयी होणार हे आम्हाला
खाटोड रोड मागासवर्गीय वार्ड वार्ड क्रमांक बावीस या आपल्या वार्डामध्ये चारही उमेदवार सक्षम दिलेले आहेत. आपले ठाण्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व मुख्यमंत्री फडणवीस साहेब व आमचे लाडके आमदार संजय केळकर साहेब हे चारही आमदार त्यांनी चांगले दिलेले आहेत व शिक्षित सुशिक्षित दिलेले आहेत आणि चांगले का, काम करणारे दिलेले आहेत. सगळ्या खाटोड वस्तीच्या लगाव लोकांना चेन्नी कोलीवाडा, आपला चरई झाला, धोबेआळी, आंबेडकर रोड, उत्तर शहर या सगळ्या प्रभागातल्या लोकांना आपल्या प्रभागात खाटोड रोड प्रभागात बावीस क्रमांक बा, ब- बा- प्रभाग क्रमांक बावीस मध्ये चारही उमेदवार दिलेले आहेत. आपल्या ठाण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व मुख्यमंत्री फडणवीस साहेब व लाडके आमदार संजय केळकर साहेब यांनी आज चारही उमेदवार दिलेले आहेत, चांगले उमेदवार दिलेले आहेत, शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत व आम्हाला विश्वास आहे हे चांगल्या प्रकारे खाटण रोड बोला, आंबेडकर रोड बोला, चरई बोला, टेंभी नाका बोला, उत्तर शहर नाका हे चांगल्या प्रभागात चांगलं काम करणार आहेत ही आम्हाला चांगला विश्वास आहे. आम्ही त्यांना चांगल्या भरघोस मतांनी विजय करणार.